भारतीय क्रिकेटपटू स्मृती मंधानाने फलंदाजीतील एक विक्रम आपल्या नावावर केलाय. यंदाच्या विश्वचषकात नऊ सामन्यांमध्ये तिने चारशे चौतीस धावा केल्यात. स्पर्धेच्या एकाच हंगामात भारतीय महिला फलंदाजाने केलेल्या या सर्वाधिक धावा आहेत. यापूर्वी दोन हजार सतरामध्ये मिताली राजने चारशे नऊ धावा केल्या होत्या. अंतिम फेरीतही स्मृतीने अठ्ठावन्न चेंडूमध्ये पंचेचाळीस धावा करत शेफालीच्या साथीने भारताला एकशे चार धावांची सलामी करून दिली. स्मृतीचे या स्पर्धेतील सातत्य, रनरेट आणि ॲव्हरेजही चांगले होते. नऊ सामन्यात चारशे चौतीस धावा करताना तिची वैयक्तिक सर्वोत्तम धावसंख्या एकशे नऊ आहे. नव्याण्णवच्या स्ट्राईक रेटने तिने या धावा केल्या आहेत. स्मृतीबरोबर तिची सलामीची साथीदार शेफालीच्याही नावावर एक विक्रम आहे. एकदिवसीय विश्वचषकाच्या अंतिम फेरीत तिने सर्वाधिक धावा केल्या आहेत. आफ्रिकेविरुद्ध शेफालीने अठ्ठ्याहत्तर चेंडूत सत्याऐंशी धावा केल्या आहेत. शेफाली या बाबतीत पुरुष क्रिकेटपटूंच्याही पुढे आहे. याआधी सेहवागने दोन हजार तीन मध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध ब्याऐंशी धावा केल्या होत्या. भारतीय कर्णधार हरमनप्रीत ही बाद फेरीत सर्वाधिक धावा करणारी महिला क्रिकेटपटू ठरली आहे. तिने एकूण तीनशे एकतीस धावा केल्या आहेत. तिने बेलिंडा क्लार्कला मागे टाकलंय.